नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर तुमचा जे काही शेतमाल आहे तो हमी भावावरती विकायचा असेल तर तुम्हाला जी काही nafed अंतर्गत जी आहे ती नोंदणी करावी लागते. तर सध्या जे आहे ते मित्रांनो तुरीसाठी जी काही nafed नोंदणी आहे ती सुरू झालेली आहे. तर यासाठी मित्रांनो कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत आणि तसेच ऑनलाईन अर्ज प्रक्रिया जी आहे ती कशा पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे कोणी तूर उत्पादक शेतकरी असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. तसेच या ठिकाणी आता महत्त्वाचं म्हणजे जे शेतकरी या ठिकाणी नवीन आहे किंवा पहिल्यांदाच nafed अंतर्गत नोंदणी करणार आहे, या अगोदर त्यांनी कधीही nafedमध्ये नोंदणी केलेली नाही, त्यांना जे आहे ते पहिले रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्यानंतर स्कीम अप्लाय करायची. आणि ज्या शेतकऱ्यांनी अगोदर सोयाबीनसाठी रजिस्ट्रेशन केलं होतं त्यांना जे आहे ते डायरेक्ट लॉग इन करून या ठिकाणी स्कीम अप्लाय करू शकता. तर हा फरक एक जे आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही नवीन शेतकरी असतील जे पहिल्यांदा या ठिकाणी नोंदणी करणार आहेत त्यांना कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत नोंदणी करण्यासाठी. एक म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्याचा आधार कार्ड, त्यानंतर जमिनीचं प्रूफ म्हणून या ठिकाणी सातबारा लागणार आहे बारकोडचा, आणि तीन नंबर म्हणजे या ठिकाणी पैसे तुमचे जे काही विक्री केल्यानंतर पैसे जमा होणार आहे त्यासाठी तुम्हाला एक चांगलं नॅशनल बँकेचं पासबुक या ठिकाणी लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे तीन डॉक्युमेंट फक्त तुम्हाला जे काही नोंदणीसाठी लागणार आहेत. तर आता संपूर्ण जी काही नोंदणी प्रक्रिया आहे ते जाणून घेऊया. आधी या ठिकाणी आपल्याला जी काही nafedच्या वेबसाईटवरती नोंदणी करायची आहे, तिथे तुमचं अकाउंट तयार करायचं आहे, प्रोफाईल कंप्लीट करायची आहे आणि नंतर तुम्हाला स्कीम अप्लाय करायची आहे. तर संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला मग नंतर या ठिकाणी प्रॉब्लेम येणार नाही.
यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इथे आल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि या राईट ऑप्शन आहे इथे हिरव्या रंगाचं, इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो आलेला ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जी खाली यायचं इथे ऑप्शन दिसेल लॉग इन, या लॉग इनवरती क्लिक करायचं. तुम्ही सक्सेसफुल लॉग इन होऊन जासाल. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला रजिस्टर ऑप्शनवरती यायचं आहे. इथे तुम्हाला बॅ बेसिक डिटेल, बँक डिटेल आणि लँड डिटेल एवढे टाकायचे आहे. बेसिक डिटेल टाकत असताना मोबाईल नंबर ऑलरेडी दिसून जाईल. त्यानंतर आधार कार्डनुसार शेतकऱ्याचं नाव टाकायचं आहे, name as per Aadhaar card, त्यानंतर आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर वडिलाचं नाव टाकायचं शेतकऱ्याच्या. त्यानंतर फार्मर कॅटेगरीमध्ये स्मॉल शेतकरी आहे की की लार्ज आहे ते टाकायचं. त्यानंतर कॅटेगरीमध्ये ओ बी सी, त्यानंतर general, S C, S T कोणती कॅटेगरी आहे शेतकऱ्याची ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर जेंडरमध्ये शेतकरी मेल फिमेल जे काही जेंडर असेल ते टाकायचं आहे, डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे, एज ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, रेसिडेन्शियल ॲड्रेस टाकायचा आहे तुम्हाला, त्यानंतर तालुका, गावाचं नाव किंवा शहराचं नाव आणि पिनकोड आणि त्यानंतर तुमचा ॲड्रेस ज्या ठिकाणी तुम्ही राहता, एवढं तुम्हाला सर्व डिटेल भरून या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर अपलोड आयडेंटिटी प्रूफ या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला पाच एम बीपेक्षा कमी जे काही I D proof आहे, आधार कार्डचा फोटो किंवा पी डी एफ फाईल या ठिकाणी अपलोड करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी सर्व इथे मी माहिती आता भरून घेतलेली आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला. आणि त्यानंतर आधार नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय ऑप्शन आहे त्याच्या बाजूला तिथे क्लिक करायचं आणि आधार नंबर व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे. अशा मॅसेज येईल व्हेरीफाय झाल्याच्या नंतर.
त्यानंतर खाली यायचं. आता बघा, आधार कार्ड आणि सुद्धा अपलोड केलेला आहे. खाली येऊन सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर एक फार्मर I D तुम्हाला मिळेल, मोबाईलवरती मेसेजसुद्धा येणार आहे. आता तुमचं जे काही बेसिक डिटेलमध्ये पहिली जी आहे ते प्रोफाईल आपली झालेली आहे. अशा पद्धतीने खाली तुमचं नाव दिसणं गरजेचं आहे, म्हणजे तुमची जी काही बेसिक माहिती झालेली आहे. व्ह्यूवरती क्लिक करून तुम्ही डिटेलसुद्धा पाहू शकता. त्यानंतर आता दुसरं स्टेप म्हणजे बँक डिटेल. शेतकऱ्याच्या बँकेची माहिती द्यायची आहे. यामध्ये बँक अकाउंट होल्डर नेम, शेतकऱ्याचं नाव, ज्या बँकेमध्ये अकाउंट आहे त्या बँकेचा I F S C code इथे टाकायचा आहे. त्यानंतर ब्रँच नेम आणि बँक नेम येऊन जाईल. त्यानंतर बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर बँक अकाउंट नंबर कन्फर्म करायचा आहे. सिलेक्ट अपलोडवरती क्लिक करून बँक पासबुकचा फोटो दहा एम बीपेक्षा कमी अपलोड करायचा आहे. त्यानंतर खाली सर्व माहिती टाकल्यानंतर ॲड इथे हिरव्या रंगाचा ऑप्शन आहे, ॲडवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही ॲड करसाल त्यानंतर तुमची काही बँक डिटेल आहे सक्सेसफुल ॲड होऊन जाईल आणि खाली इथे तुम्ही डिटेल पाहू शकता. अशा पद्धतीने ॲड झालेली पाहिजे. त्यानंतर डिलीट करायची असेल तर डिलीट करून पुन्हा पुन्हा नवीन बँक ॲड करायची असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने झालं. त्यानंतर आता लँड डिटेलवरती यायचं. लँड डिटेलवरती आल्यानंतर फार्मर I D आणि farmer name, mobile number, farmer Aadhaar number हे दिसून जाईल. त्यानंतर तुमची शेती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचा जिल्हा, तालुका, गावाचं किंवा शहराचं नाव इत्यादी माहिती टाकायची आहे. त्यानंतर सर्वे नंबर टाकायचा आहे, खाता नंबर टाकायचा आहे. त्यानंतर क्षेत्र ऑटोमॅटिक येईल आणि त्यानंतर तुम्हाला ॲड हिरव्या रंगाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली इथे लँड डिटेल ॲड झालेली तुम्हाला दिसून जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला लँड डिटेलसुद्धा ॲड करून घ्यायची आहे. तर आता basic detail, bank detail, land detail जे आहे ते आपली ॲड झालेली आहे असं मी समजतो. त्यानंतर रजिस्टर ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा बेसिक डिटेलवरती येऊन तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने डिटेल ॲड झालेली आहे. त्यानंतर बँक डिटेलवरती आणि बँक डिटेलसुद्धा ॲड झाली आहे का व्यवस्थित पाहू शकता आणि लँड ॲड झाली असेल तर आता आपल्याला स्कीम अप्लाय करायची आहे. स्कीम तसेच मित्रांनो, जर तुम्ही याआधी सोयाबीनसाठी किंवा इतर पिकासाठी जर नोंदणी केली असेल तर इथे ॲप्लिकेशन स्टेटसवरती येऊन ॲप्लाइड किंवा ॲक्सेप्टेड किंवा रिव्हर्टेड किंवा मॉडिफाय यामध्ये तुमचा अर्ज दाखवण्यात येईल. तर आता बघा, मी इथे अगोदर अगोदर फॉर्म भरला होता, माझा ॲक्सेप्टसुद्धा झालेला आहे सोयाबीनसाठीचा. त्यानंतर आता स्कीम सिलेक्शनमध्ये यायचं आहे. इथे जे काही स्टेट आणि इयर सिलेक्ट करून खरीप ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर स्कीम येईल तुमच्यासमोर. आता बघा, P S S recruitment of तूर खरीप दोन हजार चोवीस हा ऑप्शन आलेला आहे. ऑप्शन टिक करायचा आहे चेकबॉक्समध्ये आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर मला प्रोफाईल, बेसिक प्रोफाईलमधून प्रोफाईल ऑप्शन दिसेल. त्यानंतर बँक डिटेलमध्ये बँकेचे तुम्ही जे काही डिटेल ॲड केली होती ते सिलेक्ट करून घ्यायचे आहे. यामध्ये आता मी बँक डिटेल सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर सेंटर नेममध्ये तुमच्या आजूबाजूचं जिल्हा किंवा तालुक्याचं सेंटर इथे तुम्हाला सर्च करायचं आहे. त्यानंतर एफ पी ओ आणि पी एस सी एस इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आणि लँड डिटेलवरती टिक करायचे आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. त्यानंतर आता बघा, इथे सेंटर सिले सेंटर नेम सिलेक्ट करताना थोडासा प्रॉब्लेम येत आहे. इथे सेंटर सर्च होत नाही आहे. तर तुमच्या गावा तुमच्या गावाच्या आजूबाजूचा तालुका किंवा जिल्ह्याचं सेंटर सर्च होत आहे का तुम्ही कमेंट करून सांगा. तर इथे अशा पद्धतीचा थोडासा प्रॉब्लेम येत आहे. सेंटर ते सिलेक्ट करा, त्यानंतर सबमिटवरती क्लिक करा. कन्फर्म करायचं आहे का विचारता, येस करायचं आहे. येस केल्यानंतर अशा पद्धतीने तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते कंप्लीट झालेलं आहे. आता कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला एक पी डी एफ मिळेल. ही पी डी एफची प्रिंट काढून किंवा याला सेव्ह करून तुम्ही ठेवू शकता. आता आपला जे काही ॲप्लिकेशन आहे ते ते सबमिट सक्सेसफुल झालेलं आहे. त्यानंतर काही दिवसांनी हे ॲप्लिकेशन चेक होईल. आता चेकिंगसाठी गेलेलं आहे. चेक झाल्यानंतर तुमचं जे काही ॲप्लिकेशन आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला तिथे तुम्ही ॲप्लिकेशन स्टेटस या अंतर्गत पाहू शकता. आता ॲप्लिकेशन स्टेटसवर जर आले तुम्ही तर इथे ॲप्लाय केलेलं आहे सध्या, म्हणून इथे ॲप्लायमध्ये दाखवते. ॲक्सेप्ट केल्याच्या नंतर ॲक्सेप्टवरती हे जे काही तुमचा फॉर्म आहे तुम्हाला दिसणार आहे. इथे सुद्धा तुम्ही व्ह्यू करून इथे व्ह्यू करून पाहायचं असेल तर पाहू शकता. रिसिप्ट डाउनलोड करायची असेल तर रिसिप्टसुद्धा इथून तुम्ही डाउनलोड करू शकता.
अशा पद्धतीने मित्रांनो हे स्कीम अप्लाय करायची होती. आता हे झालं.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला तुरीसाठी जी आहे ते नोंदणी करायची आहे. आधी तुमची प्रोफाईल कंप्लीट करून घ्यायची आहे. यामध्ये basic detail, bank detail, land detail complete माहिती भरायची आहे. जे कोणी नवीन असतील शेतकरी पहिल्यांदा करणार असेल आणि प्रोफाईल एकदा कंप्लीट झाली की मग स्कीम अप्लाय करायची आहे. आता बरेच जण म्हणतील जे आहे ते स्कीम या ठिकाणी अप्लाय होत नाही किंवा सेंटर सर्च होत नाही आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी स्कीम जी काय आहे स्कीम सिलेक्शनमध्ये जे काही तुरीचं ऑप्शन आलं म्हणजे हे स्कीम आता जी आहे ते चालू झालेलीच आहे किंवा या ठिकाणी सेंटर थोडीफार काही प्रोसेस राहिली असेल त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम येत आहे. तर तुम्ही तुमच्या आजूबाजूचे सेंटर टाकून पहा, त्याच्यामध्ये जर दिसत नसेल तर तुम्हाला एक दोन ती दिवस वाट पाहायची आहे आणि नंतर तुम्ही जे आहे ते नोंदणी करू शकता. आणि किंवा तुम्ही जवळच्या जे काही केंद्र असेल खरेदी तिथे जाऊनसुद्धा तुम्ही ऑफलाईन पद्धतीने सुद्धा तुम्हाला नोंदणी करायची असेल तर करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे माहिती होती. फक्त थोडासा जे काही सेंटर सिलेक्शनमध्येच प्रॉब्लेम येत आहे, बाकी जे आहे ते प्रोसेस सेम असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही नोंदणी करायची होती nafed अंतर्गत करण्यासाठी ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.